आज पत्रकार परिषद घ्यायचं प्रयोजन म्हणजे 2023चा पीक विमा. 2023च्या पीक विम्याच्या बाबतीत आपल्याला आधी मी ही माहिती सांगतो की आपल्या जिल्ह्यात आपल्याकडे सगळ्यांना कागदपत्र दिलेलीच आहेत. जवळपास 5,56,000 शेतकऱ्यांनी सोयाबीनचा पीक विमा भरलेला आहे आणि जवळपास 600 कोटी रुपये म्हणजे शेतकरी हिस्सा, राज्य हिस्सा, केंद्र सरकारचा हिस्सा असे मिळून HDFC कंपनीला यावर्षी सरकारच्या माध्यमातून कंपनीला प्रीमियम जाणार आहे. आपण बघतोय की आपलं यावर्षी 2023 वर्ष हे दुष्काळी वर्ष होतं आणि त्यामुळं अग्रिम जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना 5,000च्या आसपास सगळ्या शेतकऱ्यांना अग्रिम कंपनीमार्फत शासनानं जी उपाययोजना केली होती त्यामार्फत कंपनीने दिलेला आहे. आणि आपला जिल्हा जवळपास 3 तालुके हे दुष्काळ जाहीर झाला आणि बाकीच्या मंडळामध्ये आपल्या सरकारनं दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली आहे. त्यामुळं आपलं उत्पादन अग्रिम दिला म्हणजे 50% आता हे शासनानं सिद्ध केलेलं आहे महसूल आणि कृषी विभागाने. आपल्या जवळपास ह्या 600 कोटीच्या मध्ये सोयाबीनचा विचार केला तर 2763 कोटी रुपये ही विमा संरक्षित रक्कम होती आणि 50% जरी नुकसान गृहीत धरलं त्याचं तर कमीत कमी आपल्याला 1300 1350 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला सरकारने जी ही केली होती, दुष्काळ जाहीर केला किंवा 50% आणीबाणी जाहीर केली त्याप्रमाणे मिळणं अपेक्षित होतं. पण मिळालं काय? 254 कोटी रुपये फक्त अग्रिम सगळ्या शेतकऱ्यांना दिला, 5,000 5,500 प्रमाणे प्रत्येकाला. आणि आता परवा मागच्या आठवड्यात काही विमा जो जमा झाला त्यात 25 मंडळातल्या 34,000 शेतकऱ्यांना फक्त 39 कोटी रुपये विमा जमा झाला. आता उरलेल्या 5,19,000 शेतकऱ्यांचं काय? परिपत्रक फक्त महाराष्ट्रापुरतं आहे, म्हणजे केंद्र सरकारचा महाराष्ट्र द्वेष किती आहे, शेतकरी द्वेष किती आहे त्या परिपत्रकावरून दिसून येतं. एका बाजूला साधी शेतकऱ्याची विहीर असली तर जिओ टॅगिंग करायचं म्हणून अधिकारी सांगतात की आचारसंहिता चालू आहे. मग अशा वेळेस केंद्र सरकार परिपत्रक कसं काढू शकतं हाही प्रश्न आहे. केंद्र सरकार काम कंपन्यासाठी करतं का शेतकऱ्यांसाठी करतं? आणि केंद्र सरकारनं 30 एप्रिलला परिपत्रक काढल्यानंतर आपल्या राज्य सरकारच्या कृषी संचालकांनी लगेच 6 मेला एक पत्र काढलं सगळ्या कंपन्याला. आणखी 300 कोटी, 300 कोटीपेक्षा जास्त म्हणजे 254, 253 कोटी आणि 40 कोटी, 204, 306 फायदा, 306 कोटीपेक्षा जास्त फायदा आपल्या एकट्या जिल्ह्यातून.
एका हंगामात, रब्बीचं वेगळं, एका हंगामात त्या विमा कंपनीनं घेतलेला आहे. आणि अशा वेळेस आम्हाला एकच विचारायचं की केंद्र सरकारनं आचारसंहिता चालू असताना हे परिपत्रक काढायचं कारण काय आणि त्याची लगेच अंमलबजावणी राज्य सरकारमार्फत करून शेतकऱ्यांचं नुकसान करायचं जी राज्य सरकारचं धोरण आहे त्याबाबत राज्य सरकारनं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. मग दुसऱ्या बाजूला जर 25% जास्त नुकसान भरपाईचे इंटिमेशन तुम्हाला आले असतील, आता ते तोही चार्ट तुमच्याकडे आहे, जवळपास आपल्याकडे काही सर्कल असे आहेत, तुम्हाला ही जिल्हे 32 मंडळाचे 33 32 मंडळाचे चार्ट 39% समजा आता शिरढोण मंडळ आहे 61% क्षेत्रावर इंटिमेशन आले, 61% क्षेत्रावर इंटिमेशन आम्ही नुकसान झाल्याशिवाय इंटिमेशन दिले का? एका बाजूला इंटिमेशन दिले नाही म्हणून नुकसान भरपाई नाकारायची आणि दुसऱ्या बाजूला ह्या परिपत्रकाचे इंटिमेशन जास्त आहेत म्हणून नुकसान भरपाई कमी करायची. हे धोरण केंद्र सरकारनं राज्य सरकारनं अवलंबलेलं आहे. हे विमा कंपनीला धार्जिन हे धोरण सरकार राबवतंय, नेहमीच राबवतंय. आम्ही पहिल्यापासून म्हणतोय की पंतप्रधान पीक विमा योजना ही शेतकऱ्यासाठी नाही, कंपन्यांची घरं भरण्यासाठी योजना आहे. आणि या बाबतीत अशा दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्याला मदत करायला सोडून सरकारनं जे शेतकरी विरोधी सर्क्युलर काढलंय याचा आम्ही निषेध करतो. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही उर्वरित 5,19,000 शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला या 50% प्रमाणे प्रति हेक्टरी 27,000 रुपये विमा मिळणं अपेक्षित होतं, तो मिळालेला नाही. 5,000 प्रत्येक हेक्टरी मिळालेले आहेत. तर उर्वरित जे पैसे आहेत ते पेरणीच्या आधी त्या सरकारनं हस्तक्षेप करावा, आता तरी जागा निवडणुकीतून बाहेर यावं, जागं व्हावं आणि शेतकऱ्यांना उर्वरित 2200 रुपये प्रति हेक्टरी पैसे पेरणीच्या आधी जमा करावे.
याच्यातला मूळ विषय असा आहे की खरीप 2023 ला जवळपास 5,56,000 शेतकऱ्यांनी आपल्याकडं विमा भरून त्या ठिकाणी त्यांच्यात खरीपाचं पीक संरक्षित केलं होतं. शासनानं 30 एप्रिल, आता मोदी सरकार म्हणायचं का केंद्र सरकार म्हणायचं नेमकं, कारण जाहिरात करताना तर मोदी सरकार मोदी सरकार होतं म्हणून आता मोदी सरकारच म्हणतो ना मी. ह्या मोदी सरकारनं आचारसंहिता असताना जुन्या गाईडलाईन्स प्रमाणे शेतकऱ्याला पैसे चांगले मिळाले असते, मिळत होते, पण कंपनीचे पैसे चाललेलं त्यांना दुःख होतं आणि कंपनीचे पैसे वाचवण्यासाठी हे 30 एप्रिल 2024 परिपत्रक त्या ठिकाणी मोदी सरकारनं आचारसंहिता असताना काढलं. ज्या परिपत्रकाप्रमाणे शेतकऱ्याला जो अग्रिमचा विमा दिलाय 5,000 रुपये, या परिपत्रकाच्या मध्ये जे सूत्र दिलंय त्या सूत्राप्रमाणे जर विम्याचं आपण कॅल्क्युलेशन केलं, हिशोब केला तर प्रत्येक शेतकऱ्याला 3500, 3600, 3400 इतकी नुकसान भरपाई हेक्टरी मिळते. मला वाटतंय अशा पद्धतीनं परिपत्रक काढायचं आणि शेतकऱ्याच्या बाबतीत बरं गंमत अशी आहे की परिपत्रक फक्त महाराष्ट्रासाठीच आहे आणि खास करून महाराष्ट्रात जर आपण विम्याचा विचार केला तर मराठवाड्यातले जे येणारे जिल्हे आहेत मला वाटतं इथं हा खरीपाचा विमा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भरला जातो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर किती मोठ्या प्रमाणात अन्याय करायचा, किती द्वेष असावा, मला वाटतं हे त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आज ज्या पद्धतीनं 2020च्या विम्याच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं इंटिमेशन न दिलेल्या शेतकऱ्याला सुद्धा वाईड स्प्रेड गृहीत धरून तुम्ही त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्या अशा पद्धतीची ऑर्डर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं दिली होती. ज्यावेळेस आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण सुप्रीम कोर्टात गेला होता त्यावेळेस माझी आता एवढीच मागणी आहे की जवळपास 5,56,000 शेतकऱ्यांनी विमा भरला. वाईड स्प्रेड आपण गृहीत धरल्यानंतर त्यांनी मान्य केलं वाईड स्प्रेड आहे. आता.